त्यांका इंटरनेट वाल्यांका सांगा मा वायरी काढू. नमस्कार गाववाल्यानो, मी इलेलो आहे परत. मी असोच रवलय माझं यूट्यूब चॅनल घेऊन. आज संध्याकाळी म्हणजे जवळजवळ वाजलेले आहात 7 वाजा गेलेले आहात, म्हणजे 5:45 झाले आणि इतको काळोख पडलो, बघू शकता तुम्ही. म्हणजे याचाच अर्थ हा की दिवस लहान आणि रात्री मोठे आहोत. रात्री सपता सपनच नाही. हे बघा कसं सीन आहा तो बघा. संध्याकाळचो वेळ झालेल्या, 5:45 झालेले आहोत. रस्त्यावरची स्ट्रीट लाईट पण चालू झालेली आहे. हे बघा, आमका कॉमेंट इलेली आहात, भैया नको पाऊस नाय पडाचो, गजाली गावच्या, काहीतरी बोल मला. ओके, चालू आपला. हे बघा, या साईडीन सीन बघू शकता तुम्ही. या साईडीन गोवा हा पूर्ण. हे बघा, या साईडी गोवा. आणि संध्याकाळचे 5:45 झाले, म्हणजे 7 झाले आणि काळोख बघा किती पडलो. या साईडीन बघू शकतात पूर्णपणे. काल आम्ही आमच्या म्हणजे तवशांका वानर इल्ले आणि सगळे तवशी घेऊन गेले. लोकांची नजर लागली, काहीच होऊक नाही. 4-5 होती तवशी, सगळी घेऊन गेले. दाखय तुमका, बघा, हे बघा, 10, चार पाच होती, पाचही घेऊन गेले. आता काहीच नाही, फक्त फुलं आहोत. आता नवीन तवशी म्हणजे पडतं जाल्यार बघूया. टिपरे काय अजून पडाक नाही होत. जसं जसं दव जव पड म्हणजे दव पडटलो तसं तशी टिपरी लागतले हेका. हे बघा. मच्छर पण भरपूर हा. संध्याकाळी वेळ झाली तेका लागून. आला. हे बघा, स्ट्रीट लाईट चालू झालेली आहे. हे बघा, तुम्ही कॉमेंट करू शकतात, तुम्ही कुठून कुठून आमचा व्हिडिओ बघतात, म्हणजे यूट्यूब live गोव्यातून बघित असाल तर. गाव गाता गजाली. हा, हे मामा बाबलो, बाबल्या, बाबू ये रे. आता बाबलो येता, बाबलो. बघा तुम्ही बाबल्याक. ये रे, हय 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 ये. ना, तुका विचारता अभ्यास नाही, हे विचारतो ते बघ. अभ्यास हा. हे बघा, बाबलो इलेला. हे बघा, बाबलो, सांग त्यांका काहीतरी. नमस्कार.
नमस्कार. आमचा डान्स होतो लाडू काय.
चांगलं आहे मग आता डान्स केलंय मॅडम.
हो, ये विठ्ठल होतो आणि बाबलू विठ्ठल चाललो विठ्ठल आणि शिवाजींचं पोवाडो.
शिवाजी महाराजांचं पोवाडो.
म्हणून दाखवू?
नको, परत परत म्हणून दाखव, ते कंटाळा येतले. म्हण.
शिवाजी महाराजांची ती बेश्वामो महाराजांची कीर्ती बेश्वाम बरे बरे न फुत्रागा हॅलो कोण का दिला दरबार पुस्ती बेगम, पुस्ती बेगम म्हणजे चर्ची बरखा.
मोठ्यान म्हण. हे सारखं म्हण.
ती ती वर वर कोणी घेईन पोळाकार.
मोठ्यान म्हण.
ताऱ्यांनी मांजरी हार इतक्यात अचानक एक सरदार उतरा, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." त्याने एक विडा उचलला.
हो का?
नाव तेच अफजल खान, तेच अफजल खान. जिजा जणू शैतान. कोण बोलला छाती ठोकून सुबार टाकतो चिनून.
मोठ्यान म्हण.
टाकतो कौतिक दरदरबारा हा निगारा मोठा गुरमीत, त्याचं गोल पायदर फातर, तिच्यावर काळाला कापी तर खेची सारण्याची सेना निघाली, गावाच्या गाव रुतली, देऊळ उद्ध्वस्त केली, बरेंची अब्रू रुतली. कोण कोण निजाम इकडे मोगल, पलीकडे इंग्रज. तो तो हेच भरू लागला. साण्याची मुत भरब राजा कसा ठोकणार चिंत कैलार वारण चिंतन पण अशा निर्दोषावा अशा निर्दोषा म्हणजे मावळा के कावा भेटीचा झाला सांगावा. दवगड म्हणजे आम्ही सांगावा. राजाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे प्रतापगड पायथ्याशी खान, प्रतापगड पायथ्याशी खान शिवाजी महाराजांच्या करमतीची आणि त्याच मैदावर शक्तीची, त्याच मैदानावर अशा समयाला खांदावर दुरतारा, खांदावर दुरतारा त्याचा संकटीला चिरकत वटांगण, चिरकत वटांगण. महाराजांनी फुगा केला, तितके फुगा पडला. माझ्यांनी पोटामध्ये पेशी ढकलला, पोटामध्ये पेशी ढकलली. वाघाला खंच मारा केला, वाघाला खंच मारा केला. पोटामध्ये पेशी ढकलली, पोटामध्ये पेशी ढकलली. जय भवानी, जय शिवाजी.
सो बाबल्यान तुमका पोवाडो सांगलेलो हा शिवाजी महाराजांचो. हो.
मी श्लोक म्हणू, मी श्लोक म्हणते आहे.
हा, म्हण.
रत्नाकरा धौतपदा हिमालय किरीटिनी ब्रह्मराजस्य रत्नाढ्यां वंदे भारत मातरम्. अयं निज परोभेदी गणना लघुचेतसम् उदारचरितानां तु वसुधैव कुटुम्बकं नाभिषेको न अयं निज परोभेदी गणना लघुचेतसाम् उदारचरितानां तु वसुधैव कुटुम्बकं नाभिषेको न संस्कार यस्य क्रियते वने विक्रमाजितसत्त्वस्य स्वयमेव मृगेन ता. विदेशेषु धनविद्या व्यसनेषु धनं मति परलोके धर्म शीलं सर्वत्र धनम्. ज्ञानतृष्णा गुरवनिष्ठा, ज्ञानतृष्णा गुरवनिष्ठा सदाध्ययन दक्षता एकाग्रता महत्त्वाचा विद्यार्थी गुणपंचकम.
वगैरे.